News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
जागतिक स्वच्छता दिनाचे औचित्य साधून आज केज शहरामध्ये स्वच्छतागृहाचे नगराध्यक्षा सीताताई बनसोड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रभागाचे नगरसेवक आणि नगरपंचायतचे गटनेते भाऊसाहेब गुंड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. केज शहरातील वॉर्ड क्रमांक 15 मधील सिद्धार्थ नगरमध्ये बांधण्यात आलेल्या या स्वच्छतागृहाचे उद्घाटन आज जागतिक स्वच्छता दिन आणि नगराध्यक्षांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास नगरपंचायतचे गटनेते राजूभाई इनामदार, नगरसेवक जलालभाई, युनुसभाई, कलीम भैया यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेल्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड आणि गटनेते भाऊसाहेब गुंड हे बोलताना काय म्हणालेत, पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
केज nagarpanchayat ward क्रमांक 15मध्ये सार्वजनिक शौचालयाचं लोकार्पण आज जागतिक शौचालय दिन व नगराध्यक्षाचा वाढदिवस याचं औचित्य साधून आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आज हे लोकार्पणाचा आम्ही सोहळा कार्यक्रम शौचालयाचा घेतलेला आहे. आणि या शौचालयाच्या उद्घाटन प्रसंगी केजच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड, गटनेते राजूभाई, नगरसेवक जलालभाई, नगरसेवक इन्नुस मामू, कलीमभाई आणि या वार्डातले सर्व मंडळी या ठिकाणी आज उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे लोकांसाठी वार्ड नंबर 15मधील आणि सर्व या भागातील 14, 15, 16मधील लोकांसाठी हे आम्ही आज खुलं करून दिलेलं आहे.
जागतिक स्वच्छता दिन त्या निमित्ताने आज वार्ड क्रमांक 15मध्ये या ठिकाणी सार्वजनिक शौचालयाचं काम परिपूर्ण झालं होतं आणि ते लोकार्पण आज या स्वच्छता दिनाचा औचित्य साधून आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. बाजूलाच महिला स्वच्छतागृह आहे आणि या ठिकाणी हे अलीकडे पुरुषांसाठी स्वच्छतागृह आहे. तर लोकांनी त्या स्वच्छतागृहाचा व्यवस्थित वापर करावा आणि स्वच्छता ठेवावी. आज जो काही या ठिकाणी भाऊसाहेब गुंडांच्या वार्डामध्ये त्यांनी त्यांचं जे त्यांना दिलेलं बजेट होतं तर स्वच्छता राहावी, कारण या ठिकाणी दलित वस्ती आहे खूप सारी आणि खूप सारी स्लम एरिया आहे, गरिबी आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी शौचालय जरी नाही पण त्यांना शौचालयाचा वापर करता यावा आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही काही निधी स्वच्छतागृहासाठी दिला होता आणि त्याचं काम परिपूर्ण झालेलं आहे आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा जागतिक स्वच्छता दिनानिमित्त आम्ही करत आहोत. तर सर्व लोकांना हार्दिक शुभेच्छा आणि अपेक्षा हीच की त्यांनी स्वच्छता ठेवावी, स्वच्छ राहावे. या ठिकाणी आमचे गटनेते राजूभाई इनामदार हजर आहेत, जलालभाई इनामदार हजर आहेत. आमचे नेते जे आहेत ते काही कामानिमित्त पुण्याला गेलेले आहेत, त्यांची कमी आम्हाला जाणवत आहे. पण निश्चितच आज हा त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जो कार्यक्रम होतो तो सुद्धा महत्त्वाचा होता, म्हणून आम्ही ह्या ठिकाणी हा करत आहोत आणि आज त्या शौचालयाचं लोकार्पण झालं असं मी जाहीर करते.